मग पुन्हा वर्षभर काही कैरी भेटत नाही. एक मिनिट बच्चा, हे बघ काय, हा हा हे बघा, लगेच त्याची साल निघते. नमस्कार, मी प्रेमा तुम्हा सर्वांचं आपल्या यूट्यूब चॅनलवरती खूप खूप मनापासून स्वागत करते. तर आज मी मला थोडासा वेळ होता तर ठरवलं की आज खारे शेंगदाणे बनवावेत. तसं लास्ट टाईमही मी बनवलेले होते, पण त्याचा काही व्हिडिओ वगैरे बनवला नव्हता. तर आज परत एकदा मी खारे शेंगदाणे बनवते आणि त्याची रेसिपी मी शेअर करते तुमच्यासोबत. तर मी याच्या आधीही बनवलेले होते, पण तेव्हा थोडे वेगळ्या पद्धतीने बनवलेले, तेही मी सांगेन. तर आज मी जे बनवणार आहे तर असे शेंगदाणे मी काल रात्रीच असे फोडून घेतलेले शेंगदाणे आणि हे शेंगदाणे मी पूर्णपणे भिजतील असे एवढं पाणी घेतलेलं आणि त्याच्यामध्ये अंदाजे 1.5 ते 2 चमचा मीठ टाकून भिजत घातलेले होते. तर ते भिजून असे फुगून एवढे झालेले आहेत. तर आता हे यातलं मी पाणी काढून टाकलं आहे आणि आता ते मी या कापडावरती असे पसरून घेणार आहे, जेणेकरून ते पूर्णपणे कोरडे होतील. तर आपल्याला जेव्हा खारे शेंगदाणे बनवायचे असतील त्यावेळेला असे कोरडे शेंगदाणे लागणार आहेत. तर हे पूर्णपणे असं पसरून घ्यायचं, म्हणजे त्यात जर एक्स्ट्रा जे पाणी असेल तर ते असं कॉटनचा कपडा असेल तो शोषून घेईल आणि पूर्णपणे शेंगदाणे कोरडे होऊन जातील. असे शेंगदाणे मी वरचेवर बनवते. लास्ट टाइम जेव्हा मी बनवलेले तेव्हा मी भिजत घातले नव्हते, तर ते मी शिजवून घेतलेले होते. पण त्यावेळेला मला थोडं झटपट हवं होतं म्हणून मी पटकन शिजत घातलेले आणि बनवलेले. आणि यावेळेला मला थोडासा वेळ होता, सो म्हणलं चला यावेळेला थोडे वेगळं ट्राय करूया. तर शिजवण्यापेक्षा भिजत घालून बघूया, चेक करूया कसं होत आहेत, दोन्हींमधली कोणती पद्धत जास्त चांगली वाटते किंवा कशा पद्धतीनं जास्त चांगले बनत आहेत बघायचं होतं मला. सो मी असं ट्राय करते. असे शेंगदाणे ना बनवलेले मला खूप आवडतात आणि स्वप्नीलना पण खूप आवडतात. आणि त्यांचं आता सध्या वर्क फ्रॉम होमच चालू आहे, खूप दिवस झालं. खूप दिवस म्हणजे ते कोरोनापासून जॉबला गेलेलेच नाही आहेत, म्हणजे ते घरच्या घरीच त्यांचं काम चालू आहे. सो त्यांना असं अधूनमधून थोडं खारे शेंगदाणे किंवा चटकपटक काही ना काहीतरी लागतं, तर ते dmart मधून सतत काही ना काही घेऊन येतात. तर म्हणलं काहीतरी हेल्दी बनवावं, जेणेकरून त्यांना खायलाही चांगलं लागेल आणि आरोग्यासाठीही चांगलं. तर आता मी हे कॉटनच्या कापडावरती व्यवस्थित पसरून घेतले. आता हे मी सुकत घालणार आहे, थोडंसं पूर्णपणे ड्राय होईल यासाठी. तर मी हे फॅन खाली ठेवून देईन किंवा असंच ठेवलं तरी चालेल. सध्या गरमी खूप आहे तर ते सुकून जातील लगेचच.
काय आहे हे? एकच घे, एकच, एकच घे, बस बस, एकच घे, बस, एक देते मी. त्याला सगळंच पाहिजे आणि त्याला आता काही खायचं तर नाहीये, त्याला फक्त सांडायचंय. नाही नाही, नको नको नको, एकच घे बस, चला बस झालं. <laughs> गेला पळून. ठीक आहे, मी हे थोडं फॅन खाली सुकत घालते, म्हणजे थोडं लवकरही सुकेल. तर आता शेंगदाणे मी सुकायला ठेवलेत, कोरडे होण्यासाठी ठेवलेत. तर ते कोरडे होत आहेत तोपर्यंत मी इथे मीठ काढते. तर आत्ता मी जे मीठ वापरणार आहे तर हे मी यापूर्वीही वापरलेलं होतं, त्यामुळे ते थोडंसं काळपट झालेलं आहे. तर एवढं मीठ आपल्याला पुरेसं नाही आहे, सो मी अजून थोडंसं चांगलं मीठ ॲड करते. तर इथे मी मोठं मीठ म्हणजे आत्ता सध्या मोठं मीठ टाकतेय, लहान मीठ असेल तरीही चालतं, काही हरकत नाहीये. तर ते पूर्णपणे कोरडं होतंय तोपर्यंत मी हे मीठ चांगलं गरम करून घेणार आहे. एकदम छान असं गरम मीठ व्हायला हवं. तर हे मी गरम करायला ठेवते तोपर्यंत हे इथं आपलं मीठ गरम करायचं चाललंय तोपर्यंत आता मी इथे कैरी कट करून घेते. तर मी कैरीला फोडणी देऊन आता मी ते खायला वापरणार आहे. 2 दिवसापूर्वीच कैऱ्या आणलेल्या आणि कैऱ्या खूप आवडतात आणि एकदा हा सीझन निघून गेला की परत कैऱ्या पिकून त्याचे आंबे झाले की मग संपलं, पुन्हा खाता येत नाही, मग पुन्हा वर्षभर काही कैरी भेटत नाही. सो मी या दिवसात भरपूर कैऱ्या खाते. इथे मी आता कैरीचे असे छोटे छोटे तुकडे करून घेतलेत आणि त्याला मी फोडणी देणार आहे. पण तर अशा पद्धतीनं मी बघा हे असे लहान लहान कैरीचे तुकडे करून घेतलेत आणि आता त्याला मी फोडणी देते.
तर आता इथे मी मीठ पण गरम करून घेतलेलं आहे. आता मी थोड्या वेळात शेंगदाणे आणून तेही खारे शेंगदाणे त्याचे तयार करेन. तर तोपर्यंत आता मी फोडणी देऊन घेते, कारण तेल खूप जास्त कडकडीत गरम झालंय. तर आपलं तेल जे आहे ते एकदम कडकडीत गरम झालंय, त्याच्यामुळे इथे मी मोहरी टाकते आणि ती छान अशी तडतडली ना, मी गॅस बंद केलाय, कारण आता मला लाल तिखट हळद टाकायची आहे. तर ते जर टाकलं ना तर ते जळून जाईल, म्हणून मी हे खाली घेतलं आणि लाल तिखट हळद आणि मीठ असं मी एकत्र करून त्याच्यामध्ये फोडणी देईन. हे बघा खूप गरम असं आहे आणि त्यांनी द्यायची. तर मी शक्यतो अशी फोडणी देते किंवा मग कधी कधी असं कैऱ्या असतात त्या खिसून तयार करते, म्हणजे खिसून तयार करायची आणि मग त्याला फोडणी द्यायचे, तसंही खूप छान लागतं. कसंही लागलं तरी हे अशा पद्धतीने जेव्हा आपण बनवतो असं चमचमीत असं झणझणीत असावं असं वाटतं, कारण जेवताना हे तोंडी लावायला आपण बनवतो तर तोंडी लावायचा हा जो प्रकार असतो ते नेहमी खमंग आणि झणझणीत असेल तर छान लागतं आपल्याला. तर मी थोडीशी जास्त लाल तिखट वापरते. तर अशा पद्धतीनं कच्च्या कैरीला फोडणी देऊन हे तयार केलेलं आहे मी. खूप छान वास येतो याने आणि खायलाही खूप चवीला लागतं. किती सुंदर कलर आलाय बघा, चवीलाही खूप छान लागणार हे. नक्की तुम्ही ट्राय करा हे. जर तुम्हाला कैरी आणून ते खिसायला वेळ नसेल तर असं पटकन त्याची फोडी करून छोट्या असा तडका दिला ना खूप छान लागतं. इथे आता मी शेंगदाणे पूर्णपणे सुकवून घेतलेत, हे बघा एकदम पूर्णपणे सुकलेले आहेत. हे रात्रभर मिठाच्या पाण्यात भिजवले ना की आतपर्यंत असं मीठ मुरलं जातं, किंवा जर तुम्ही शिजवले तर कुकरला 1 ते 2 शिट्ट्यांमध्येच बस होतात, कारण आपल्याला जास्त मऊ करायचे नसतात शेंगदाणे, असे कडकच हवेत. फक्त त्याचं मीठ जे आहे, आपण जे मीठ खारे बनवणार असतो तर त्यासाठी ते मीठ आतपर्यंत जाणं महत्त्वाचं असतं, म्हणूनच आपण त्याला शिजवून घ्यायचं. तर आता हे आपलं मीठ जे आहे ते अगदी कडकडीत गरम झालेलं आहे. आता याच्यामध्ये मी शेंगदाणे टाकते.
हे शेंगदाणे तुम्हाला दिसत असतील, खूप मोठे वाटतायत, तर हे माझ्या मामींनी दिलेत, असे खाण्यासाठीच दिलेत शेंगदाणे आणि हे खूप चवीलाही असतात. तर तुमच्याकडे जर असे शेंगदाणे अवेलेबल असतील तर ते वापरा आणि जर हे जर नसतील तर बाजारामध्ये तुम्हाला दुसरेही मिळतात, थोडेसे सोलापुरी शेंगदाणे म्हणतात तसे मिळतात, ते वापरले तरी चालतील. तर आता तुम्ही इथे बघताय, ज्यावेळेला ते ओले असतात ना शेंगदाणे, हळूहळू त्याला मीठ चिकटलं जातं. तर एक लक्ष द्यायचं की आपण जेव्हा असे शेंगदाणे खारे करत असतो तर ते पूर्णपणे छान असे भट्टीत असल्यासारखे भाजायचे असतील ना, तर आपल्याला गॅसची फ्लेम जी असेल ना अगदी कमी करून ठेवायची आणि सतत असं हलवत राहायचं. असे शेंगदाणे खायला खूप छान लागतात, नक्की ट्राय करा तुम्ही. मी तर हे भरून असा डबा भरून ठेवते की जेणेकरून आत बाहेर जाता येता सुद्धा मी खात बसते, कारण मला खूप आवडतात. मला काय स्वप्नीला सुद्धा आवडतात, मी बोलले मगाशी, त्यांना पण खूप आवडतात. आणि आजकाल तर शर्विल सुद्धा खातोय. <laughs> तर हे बघा आता हे याला असं प्रत्येकाला ना मीठ चिकटलेलं आहे थोडं थोडं. तर हे जसे जसे भाजत जातील ना तसे तसे त्याचं मीठ जे आहे ना सुटून खाली पडतं आणि अगदी छान असे कुरकुरीत म्हणू शकतो आपण, भट्टीत असतात तसे एकदम छान भाजतात. तर जोपर्यंत त्याचे साल वगैरे निघत नाहीये किंवा आपल्याला एक जाणवतं की हा आता त्याला मीठ चिकटत नाहीये, तर त्यानंतर आपले ते व्यवस्थित भाजले गेले असं आपण म्हणू शकतो. तर मी ते मुद्दाम कढई घेतले, कारण कढई कशी खोलगट असते, तर जे काही आपण शेंगदाणे भाजणार आहे तर त्याच्या वरच्यावर राहणार नाहीत, असं कढईमध्ये छान खालीपर्यंत जातील. आणि इथे बघा आला शर्विल मला त्रास द्यायला. काय झालं, काय झालं? पाणी? ठीक आहे चला. हळूहळू प्यायचं, आरामात आरामात. पाणी तर त्याला 2 घोटच प्यायचं असतं, पण सांडायचंच असतं जास्त.
इथे आपले शेंगदाणे व्यवस्थित भाजत आलेत. हे बघा, इथे तुम्हाला दिसत असेल थोडंसं खरपूस झालेत. मी एक हे बघते कसं आहे. एक मिनिट बच्चा, हे बघ काय, हा हा, हे बघा लगेच त्याची साल निघते. त्याला खायचं आहे, ठीक आहे, हळूहळू हा होईल, एकच घे. <laughs> भाजलं, हा झालं. ठीक आहे. तर आपले शेंगदाणे ना व्यवस्थित भाजलेत, एकदम छान कडकडीत झालेत असे दिसतात. आणि मी एक तोडूनही पाहिला. आता हे मी ना काढून घेते एका प्लेटमध्ये. बघा हे शेंगदाणे, आवाज पण येत असेल, एकदम छान खरपूस असे भाजलेत, अजूनही गरम आहेत. हे बघा आतमध्ये पण दिसत असेल, एकदम खरपूस भाजलेत. आता आपण राहिलेलं शरीर रडायला लागला तर आता त्यालाच कडेवर घेऊन करते. आता राहिलेले शेंगदाणे आहेत ते पण खारे करून घेते, म्हणजे मग मी जेवायला रिकामी. त्याला भाजायला थोडासा म्हणजे खारे शेंगदाणे करायला थोडासा वेळ लागतो, कारण मंद आचेवर करायचं असतं, सतत हलवावं लागतं, पण ठीक आहे. आजचं जेवण तयार आहे माझं. टोमॅटोची भाजी, चपाती, खमंग असं झटपट होणारं कैरीचं लोणचं आणि काकडी. सध्या काकड्यांचा सीझन चालू आहे, भरपूर काकड्या बाजारात भेटतात आणि मला तर खूप आवडतात. आणि तर या देशी काकड्या आहेत, आणि सोबतच आपले खमंग असे खारे शेंगदाणे तयार आहेत. हे बघा, लगेच त्याचं आता साल अशी निघते, एकदम खुसखुशीत असे अगदी भट्टीमध्ये भाजले जातात ना तसे भाजलेले आहेत. डब्यात भरून ठेवते, म्हणजे गरज लागेल तेव्हा खाता येईल.